स्वागत करतोय. सो सुरक्षा व्यवस्था सुद्धा तितक्याच मेहनतीने कार्यरत आहे. सगळे देव आपापल्या परीने आपल्या देवीला न्यायला आले मिरवणुकीत आणि हे सगळं भगत मंडळ देवी सोबत चाललंय. पोलिसांच्या मदतीने रस्सीचं एक कंपाऊंड केलंय. रस्सी सोबत माणसं सुद्धा उभे आहेत कंपाऊंड सारखे आणि त्या सुरक्षा व्यवस्थेत देवीची पालखी निघालेली आहे. हे साखरेचींनी घेतलेली आरती आणि इथे वारांगण येणारी जी झाडं आहेत ती सगळी देवीच्या स्वागताला, देवीचं स्वागत करत आहे. कॅमेरा म्हणजे मला यांनी बोलवलं की पुढे जा. सो आता मी पुढे चाललोय. मी रस्सीच्या कंपाऊंड मध्ये म्हणजे मी सेफ झोन मध्ये आहे आणि तुम्ही सगळ्या निघालेल्या पालख्या बघू शकता. या पालख्या आंब्यापर्यंत जाणार आहेत. मी मगाशी एक तुम्हाला जागा दाखवली होती जी काय म्हणतात नवीन बांधकाम केलेलं होतं बघा, त्या आंब्याच्या झाडाचं, त्याला लाइटिंग केली होती. त्या आंब्याच्या झाडाला वळसा मारून मग पुन्हा दोन्ही मंदिरांना वळसा मारून ही पालखी पुन्हा एकदा मंदिरात येईल. आणि ह्या सगळी मी म्हटल्याप्रमाणे 9 गावची यात्रा आहे. सो रिगावनात येणाऱ्या पालख्यांना मान असल्यामुळे मानाच्या पालख्या या सगळ्या आलेल्या होत्या.
ओ देवा या पुढे.
रस्सीचं कंपाऊंड दिले म्हणून आम्ही आतमध्ये सेफ उभे आहोत. बाजूनी प्रशासन व्यवस्था, पोलीस प्रशासन व्यवस्था तसंच सगळे कार्यरत असल्यामुळे आम्ही आतमध्ये सेफ आहोत. पण बाहेरचे जे भाविक आहेत त्यांना गर्दीच्या लोटालोटीला किंवा चेंगराचेंगरीला थोडं सामोरं जावं लागतं, कारण पालखी बघण्यासाठी सगळेच उत्सुक असतात. आता मगाशी माझ्या मागे एक ताई होत्या, आता त्या दिसत नाहीये.
आज गेले होते पण लय गर्दी.
सो त्यांना सुद्धा सामोरं जावं लागतंय चेंगराचेंगरीला. सो हे सगळे जे माझ्या मागे दिसत आहेत हे भक्तजन किती आतुरतेने वाट बघतायत. सो पालखी पुढे जाण्याची आणि भक्तांच्या मंदिरात येण्याची. मगाशी आरती करून देवी बाहेर निघाली.
मी हळूहळू थोडं पालखीजवळ जाईन आता, कारण पालखीचं फुटेज व्यवस्थित क्लिअर येत नाहीये. आणि मग थोड्या वेळाने रिगावणाचा बाहेरील फुटेज घेण्यासाठी मी बाहेर निघेन. आणि मग ऍक्च्युली बाहेर निघणं कठीण आहे, कारण बाहेर निघालो तर मला पुढे पोहोचणं कठीण होऊन जाईल, कारण सगळेच लोक गर्दी करून निघालेल्या मिरवणुकीत सहभागी होण्याचा किंवा तो बघण्यासाठी पूर्ण जवळ आलेला आहे. सो आता मी तुम्हाला धक्काबुक्की चालू झाली आहे. सो आता सो पूर्ण ब्लॉग कव्हर करताना हे सगळ्या गोष्टी, एक मिनिट आधी दादा थांबा, अरे बाई धक्का नकोय, फार कठीण आहे. चेंगराचेंगरी चालू झाली आहे माझ्या मागच्या बाजूला, पण तरी त्यातल्याच आहे. ढकलाढकली चालू झाली आहे, पण ही ढकलाढकली होण्यामागे असं काही कारण नाहीये, प्रयोजन नाहीये. लोकांनी शिस्तीत बघितलं तर हे सगळ्यांना बघायला मिळेल रिगावन छबिना.
ए पोरा, चप्पल काढ, चप्पल काढ, चप्पल काढ, चप्पल काढ,
ते चढलेत ते जीपला ते बसले, त्यांना चप्पल काढायला सांगतायत भगत मंडळी, कारण तिथे चप्पल घालून जाण्याची परवानगी नाहीये.
चप्पल. काय लगा लावलंय लगा.
आता ही माझ्या पुढे जी चालली आहे ही कासानी मुळ्याची पालखी आहे जस्ट पुढे. आणि हा जो हात दाखवतोय सो हा सुद्धा ब्लॉग मध्ये दिसणार आहे. म्हणजे सगळ्यांना मला एक गोष्ट कळली ब्लॉग करताना की ब्लॉग मध्ये दिसणार आहे हे सगळ्यांना माहिती आहे. सो किंवा माणूस काय करतोय, तर हा ब्लॉगच करत असावा, हा दुसरं काय करणार. तर ब्लॉग या पद्धतीने लोक रिस्पॉन्स देतात मला. मला सगळे चॅनलचं नाव काय, कुठे टाकणार आहे, मला फुटेज मिळेल का, या अशा सगळ्या गोष्टींचं माझ्याशी बोलणं होत आहे. अरे चिक्या शेठ, चिक्या शेठ आलेले आहेत आमच्या गावचे. तिकडे नाही, मी इकडून दाखवतो तुला, इकडे बघ आता. हे आमच्या गावचे चिक्या शेठ आणि ते चाललेले आहेत. अतिशय खंबीर असं व्यक्तिमत्व.
दीप दादा, महेश दादा सगळेच या ब्लॉगमध्ये येत आहेत. सुंदर वाटते यात्रा. लाइटिंग, ते मंदिरातले कळस बघा, मंदिराची लाइटिंग सुद्धा सगळ्या देवांसकट घाटाई आता मिरवणुकीला छबिना निघालेला आहे. बघू शकता इथे जी प्रशासन व्यवस्था आहे, ही जी रशी दिसते तुम्हाला, या रशीला रशी जी दिसते ना
वर कर.
या रशीला ही पोरं खेटून उभी आहेत. या रशीला ही पोरं खेटून उभी आहेत, म्हणूनच ही पालखी आम्ही एवढ्या गर्दीत सुद्धा मोकळे उभे राहून नेऊ शकतोय. कारण ही पोरं जर काम करत नसती आज हे, तर आम्हाला फार गर्दीमध्ये पालखी न्यावी लागली असती. सो ही आमची भगत मंडळी जे काम करतायत, सो ते पण बरं वाटतंय.
चला मागे,
या पोलीस कर्मचारी सुद्धा आनंदात आहे की घाटाईच्या पालखीची ड्युटी त्यांना मिळाली, ते इतके खुश आहेत. ऍक्च्युली गरज नसताना सुद्धा किंवा त्यांच्या ड्युटीचा भाग नसताना सुद्धा
ए, मागे ढकल.
चला
अरे ढकलतोय की अंगा जीव पाहिजे का ना?
सो हे पोलीस कर्मचारी सुद्धा त्यातल्या त्यात आपली ड्युटी निभावतायत आणि ड्युटी हो म्हणजे काय, ड्युटी निभावता निभावता त्यांच्यामध्ये सुद्धा एनर्जी आलेली आहे.
चेहरे दिसतात ना सगळ्यांचे? कुठल्या याला इथे सांगा.
नाही, तुम्ही दिसून गेलात. सो या पोलीस दादांनी मला तिकडून हात दाखवला जेव्हा मी त्यांना हात दाखवला तेव्हा, कारण ते सुद्धा एनर्जी, कमाल एनर्जी मध्ये आहेत. घाटाई देवीची जी यात्रा निघाली आहे त्या यात्रेमध्ये ते ड्युटीच्या निमित्ताने का होईना पण सहभागी आहेत आणि ते त्यांची ड्युटी करता करता त्यांना सुद्धा आनंद आहे की घाटाईची यात्रा निघाली आणि ते ते या ड्युटीचा भाग आहे.
चला देवा पुढे, चला देवा, चला पुढे.
सो त्यांनी हात दाखवला तेव्हा मला असं वाटलं की आपल्या ब्लॉग मध्ये यायला हवे. सो ते आहे. आपलं नाव काय साहेब?
राधास्वामी.
हा, दादा स्वामी नाव आहे साहेबांचं.
राधास्वामी.
सो आपण यांना नक्की सलाम करू या गोष्टीसाठी की ड्युटीवर असताना सुद्धा, ड्युटीवर असताना सुद्धा छान पद्धतीने कोऑपरेट करतायत आपल्याला. आणि ही सगळी मंडळी पालखीची वाजत गाजत न्यायची असते. तो इथे बऱ्यापैकी वादन होते, डान्सिंग ते कला प्रदर्शन करतायत, गाणं हे वाजवत आहेत. आपलं नमस्कार करतोय तो राम दादा, हा तो मोठी मिशीवाला आहे अशोक दादा, हा रघु दादा, हे तात्या दादा, हे काकडे गुरुजी, बाकी मला तुम्हाला करतोय. हे माझे काका चष्मा लावून, हे माझे काका तो तानाजी दादा, सगळे आपापल्या कलेचं प्रदर्शन करतायत. माझ्या मामाच्या अंगात सुद्धा, हे माझे मामा आहेत, सो त्यांच्या अंगात सुद्धा वार आहे देवाचं. सगळेच आता गाठाई या ना त्या पद्धतीने चालूच आहे. तुम्ही बघू शकता. मला माहित आहे माझा माईक चालू आहे, मी फक्त बोलतोय, पण प्रयत्न हाच असेल की तुम्हाला पूर्ण फुटेज मी मिळवून देईन, हाच माझा प्रयत्न असेल. की जस्ट मंदिराच्या बाहेरच आहे, गेटवर मंदिराच्या. आणि तुम्ही बघू शकताय पूर्ण भाविकांची गर्दी मी तुम्हाला दाखवतो. पूर्ण तुडुंब भरलेले भाविक. मी आणखी कॅमेरा मुद्दाम वरती करतो की पूर्ण तुडुंब भरलेले भाविक आहेत. झूम केला नाही तर आणि घाटाई देवीच्या मागे ही जी पालखी आहे ही सावली या गावची आहे. त्यांचा पालखीचा मान आहे, म्हणजे पालखी खांद्यावर वाहून नेण्याचा मान हा सावली या ग्रामस्थ मंडळींचा असतो. सो त्यांची पालखी ठीक घाटाई देवीच्या मागे आहे. मानाची पालखी, सावलीची पालखी आणि घाटाईची पालखी. सगळ्या गावांना वेगवेगळ्या प्रकारचा मान असतो. कुणाला काठी पालखीचा मान, कुणाला पालखी उचलण्याचा मान, पालखीला खांदा देण्याचा मान, भक्तांचा मान गाभाऱ्यातला. तसंच सो वेगवेगळ्या प्रकारच्या मान इथे असतात. आणि माझ्या डोळ्यांना आता खूप जड होत चाललंय, रात्र भरपूर झाली आहे. चकाचौंध बघता बघता मला शब्द सुचत नाहीयेत, शब्द स्फुरत नाहीयेत. सो माझ्या शब्दांसाठी खरंच एकदा सॉरी. पण तुम्हाला जे फुटेज दाखवतोय ना, ही यात्रा ही माझ्या गावची यात्रा म्हणून नाही तर एक भव्य यात्रा, जिचं स्वरूप तुम्ही स्वतः डोळ्यांनी बघू शकता, अशी भव्य यात्रा. आता पुन्हा एकदा मी कॅमेरा चालू केलाय. वाजले रात्रीचे 1:40 झाली आहेत. हे बाजूलाच मंदिर आहे, 100 मीटर अंतर पण नाहीये, पण ते क्रॉस करायला, पार करायला पालखीला लागलेले आहेत बरोबर 40 मिनिटं. आणि जवळजवळ हे अंतर 500, 550 मीटर एवढं असेल अंतर. पण हा पूर्ण राऊंड पूर्ण करायला देवीला 4 तास लागतात. ही सगळी गर्दी तुम्ही बघताय, त्या गर्दीतून वाट काढणं खूप मुश्किल असतं त्या गेटपर्यंत. आणि वाट काढत काढत या सगळ्या पालख्या पुढे सरकतात. सो स्टे ट्यून गाईज, आपण पुढे बघूया. बाकीच्या काही पालख्या आहेत किंवा आता ज्या काठ्या मी तुम्हाला दाखवल्या मगाशी, आता मला थोडं पुढे येत आलं, इथे गर्दी थोडी कमी आहे, तर मी बाहेर पडेल आणि मी तुम्हाला बाकीच्या गावचे लेझिम नाव, त्यांच्या पालख्या याच्याविषयी थोडीशी माहिती देतो. धन्यवाद. ही आमची थोरली आई आहे, तिच्या पण अंगात वय आहे, वय एवढं तरी सुद्धा एनर्जी प्रचंड आहे. देवीचा महिमाच असा आहे की सगळ्यांना एनर्जी येते, सगळे कोणाला मानलेले आहे, आणि वाजवण्यानुसार पुन्हा एकदा आमच्या काही भाऊबंधांचा चेहरा कॅप्चर करण्याचा प्रयत्न करतोय. तो ते फोटो काढतायत, वेगवेगळ्या फोटो काढतायत. मी फोटो कमी काढले, मी व्लॉगच रेडी केलाय. सो माझ्याकडे फोटो नसणार आहेत. सो माझी मेमरी सुद्धा ती व्लॉगच्या पुढे ठेवलेली आणि माझी मेमरी संपली आणि माझ्या वडिलांची मेमरी संपली. मी आता माझ्या बहिणीचा फोन वापरतोय. सो जितकं माझ्याकडे मेमरी होती ती मी लॉक पण बनवतो.
हाय दादा. सो आपण आता छबिन्यातून बाहेर निघालोय आणि बघू शकताय ही गर्दी. हे दादा उत्सुक आहेत आपल्याला थम्स अप करायला, कारण त्यांच्यामध्ये सुद्धा तेवढी एनर्जी आहे. सो आपण आता पुढे जाऊया, बघूया इकडे काय कंडिशन आहे. जसं मी तुम्हाला, आम्ही माझा बॅक कॅमेरा ऑन केलाय, अजूनही इकडे लोक लाईन मध्ये उभे आहेत. त्यांना माहित नाही लाईन वेळ दर्शनाची किती वेळ लागेल त्यांना दर्शनाला, पण लोक ही जी लोक उभी आहेत ही माझ्या समोर ही सगळी लाईन मध्ये उभे आहेत. आणि छबिना आता इथपर्यंत आलेला आहे एक राऊंड मारून. हे जे आंब्याचं झाड आहे हे आमच्या नाचणार कधी आहेस? सो हे सुद्धा माझे भाऊ बंध आहेत, हे आत्याचे भाऊ आहेत दोन्ही, आत्याचे मुलं आहेत दोन्ही, आणि ही राधा आणि हे आमचे दाजी आहेत 2 नंबरचे. आरती जायला चुकला आम्हाला. काय म्हणतोस, बरं आहेस? काय म्हणतो, बरं आहेस? जरा शूटिंग करून घेतो. सो तुम्ही बघू शकताय किती गर्दी आहे छबिन्याला. आणि या ज्या काट्या पालख्या नाचतायत, तुम्हाला मला फक्त एवढंच दाखवायचंय की इकडे गावची लेझिम खेळण्याची पद्धत थोडी वेगळी आहे. आणि ती लेझिम आता ही पोरं नाचतायत, पण लेझिम खेळणारे लोक तुम्हाला दाखवीन यांचा सगळ्यांचा उत्साह. हे हलगीवर नाचतायत. सो आता इथून जी देवीची पालखी येणार ना, ती इथे या आंब्याच्या झाडाला वळसा मारून परत रिटर्न चालले ती लोक. आणि तुम्ही बघू शकता यांची एनर्जी, सगळे गुलालानी भरलेत, गुलालानी माखलेले हे चेहरे, यात्रेतले चेहरे तुम्ही बघू शकता. या आपापल्या मानानुसार त्यांची उंची ठरत असावी बहुधा. सो प्रत्येक काठी पालखीची उंची वेगवेगळी आहे आणि ती सगळ्यात मोठी जी काठी पालखी आहे ती घाटाई देवीची आहे. तिला या 3 दोऱ्या बांधल्या आहेत, कारण तिला कंट्रोल करणं फार भयंकर अवघड असतं. जेवढा उंच तो बांबू म्हणजे जेवढा उंच तो मेस आहे तेवढंच त्याला सांभाळणं कठीण, त्याला नाचवणं सुद्धा कठीण. सो तुम्ही बघू शकता इथे आता छबिना निघाल्यामुळे दुकानं थोडी बाजूला झाली आहेत. आणि तुम्ही बघू शकता हा आवार्ड्याच्या बैलापर्यंत आपण पोहोचलोय. हा आवार्ड्याचा जो मानाचा नंदी आहे हा तुम्ही बघू शकताय. त्याच्या पाठीवर जोपर्यंत छबिना चालू आहे तोपर्यंत याच्या पाठीवर नगाडे हे वाजवले जातात. आणि हे नगाडे तुम्ही बघू शकता, हे सतत जो छबिना संपेपर्यंत याच्या मानाच्या नंदीच्या अंगावर नगाडे वाजवले जातील. आणि हा मानाचा नंदी.
मी स्वतः सुद्धा पाया पडून घेतो. भारी वाटलं. मी या मानाच्या नंदीच्या मी पाया पडलो आणि मला खूप भारी वाटतंय, कारण ही या सगळ्या गोष्टी आहेत ना, एनर्जी देणाऱ्या असतात आणि आपल्याला एनर्जी हवी असते. आपण यात्रेमध्ये किंवा देवस्थानावर का जातो तर एनर्जी घेण्यासाठी, पॉझिटिव्ह एनर्जी असते ती आणि ती आपल्याला हवी आहे म्हणून आपण यात्रेत आलेलो असतो. सो आता मला जी एनर्जी मिळाली आहे ती खूप भन्नाट आहे. आता आपण पुढे जाऊया. मानाच्या नंदीनंतर मी तुम्हाला दाखवतो ही जी पालखी आहे, ही जी पालखी आहे ही या झाडाला, हे जे झाड आहे मी तुम्हाला दाखवलं, त्याला वळसा घालून आली आहे. आणि आता मी बॅक कॅमेरा चालू करतो कारण मला असं वाटतं बॅक कॅमेरा चांगलं करता येईल. आणि या आता पालख्या तुम्हाला मी दाखवतो. रिगावन निघालय म्हणतात ना, जो छबिना निघालाय, त्या छबिन्यानंतर या पालख्या आपापल्या पद्धतीने चालल्या आहेत. त्या सतत ढोल ताशाच्या गजरात चाललेल्या असतात. तर ही दुसरी पालखी आहे. ही पालखी आहे केदारेश्वर. कुठलं गाव आहे? रोड गाव केदारेश्वर ना? केदारेश्वराची पालखी तुम्ही बघू शकता. 3 नंबरला पालखी उभी आहे केदारेश्वर. तुम्ही त्याचं दर्शन सुद्धा माझ्या ब्लॉगच्या माध्यमातून. हे खूप सुंदर असं लेझिम खेळतायत ते, यांचा डाव बघण्यासारखा आहे. आणि इथे अंधार फार जास्त आहे.
पाठवून घ्या, पाठवून घ्या म्हणलं.
हा, कुठलं गाव आहे?
कासानी कासानी कासानी.
कासाणी. कासाणी गावची ग्रामस्थ मंडळी तुम्ही बघू शकता कुठल्या प्रकारे उत्तम प्रकारे लेझिम डाव खेळला जातोय. यात महिला वर्ग सुद्धा खूप छान पद्धतीने सहभागी आहे. तुम्ही बघू शकताय 4 लाईन केल्या त्यांनी. I think 5 line आहेत ना, 5 लाईन आहेत ना तिकडे एक आहे.
चार लाईन, चार लाईन.
अच्छा, ओके, 4 लाईन केल्या आहेत आणि या 4 लाईनच्या माध्यमातून खूप उत्तम प्रकारे लेझिम खेळत आहेत. त्यांचं वाद्य फक्त शिट्टी आणि या वाद्याला काय म्हणतात?
गुमके, हलगी गुमके, हलगी गुमके आणि गुमके.
हा, हलगी, हलगी आणि झुमक. तो ही सुद्धा आहे चामड्याची, तो ते त्या वाटे वाजवून खूप सुंदर आवाज येतोय हलगीचा.
असा असा इकडून गेला तरी चालेल.
मी प्रयत्न करेन, मला चांगल्या प्रकारे एक्सप्लोर करायचंय, सो मी प्रयत्न करतो. शिट्टीची जी पद्धत आहे तुम्ही ऐकाल, कुठल्या वेळेला वळायचंय, कुठल्या वेळेला ताल धरायचा आहे, कुठल्या वेळेला एनर्जी देऊन फिरायचंय, हे सगळं ते एका आवाजाच्या माध्यमातून, शिट्टीच्या माध्यमातून करतायत. तुम्ही बघू शकता. आपण या बाजूला जाऊया. या एकाच वेळेला सगळ्यांचं फिरणं हे साक्ष देतं गाव कसं चांगलं याची. कासाणी मुरा, कासाणी मुरा, कासाणी मुरा वेगळं आहे का? अच्छा, हे गाव फक्त कासाणी आहे. तुम्ही सगळ्यात लेझिम खेळायला मजा येणार नाही तोपर्यंत ही माणसं ताल धरणार नाहीत. तर तुम्ही विचार करा, या माणसांच्या हलगीमधून जो नाद उमटतोय, तुम्ही विचार करा यांना कुठल्या लेवलची एनर्जी येते. हा हा हा, मला खूप मजा येते. मला जर खेळता येत असतं तर मी नक्की खेळलो असतो यांच्यासोबत. तुम्ही बघू शकताय. हा ताल आहे, क्या बात आहे. एका शिट्टीने त्यांचा पॅटर्न बदलतोय. तुम्ही विचार करा, शिट्टी वाजवणारे हे यांच्या शिट्टी आहे, ते ठरवतात की आता पॅटर्न बदलायचा आहे. तर यांची सुद्धा एनर्जी बघण्यासारखी आहे. हा हा हा, क्या बात आहे. लवली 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 लवली, खूप छान वाटतंय. या पोरींनी सुद्धा, या महिलांनी सुद्धा तितकाच सुंदर असा ताल धरलेला आहे. अच्छा, ही सलामी आहे का? ही सलामी आहे का? क्या बात आहे. ही सलामी आहे. सगळ्यांना बघणाऱ्यांना, सगळ्या बघ्यांना त्यांनी आता सलामी दिली आणि आता सुंदर लेझिम डाव बघण्यासारखा कासाणी या गावचा.
हा, कासानी.
कासाणी मुरा वेगळं आहे का?
हा, पुरा वेगळे कासानी गाव.
अच्छा, हा कासाणी गावचा डाव होता. या सगळ्यांची एनर्जी तुम्ही बघू शकता, खूप सुंदर अशी एनर्जी. आता आपण.